नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आज आपण बघणार आहोत, सकाळी सकाळी सगळ्यांना उठायच्या आत arjun हा उठलेला असतो आणि तो पूजा करत असतो. त्या पूजेचा आवाज ऐकून घरातले सगळेजण जागे होत असतात. sayali विचार करत असते की आज आई इतक्या लवकर देवपूजा करतायत. तर इकडे कल्पनालाही वाटत असतं की sayali इतक्या लवकर का देवपूजा करतीये, आणि ते बघण्यासाठी कल्पना sayali खाली येत असतात. sayali खाली येऊन बघते तर काय, साक्षात arjunच देवपूजा करत असतो. आणि हे बघून sayलीला फारच आनंद होतो. ती विचार करत असते की यांनी गुड बॉय सारखं वागणं फारच मनावर घेतलंय. कल्पनाही तिथे आलेली असते आणि कल्पनालाही ते दृश्य बघून फार आनंद होतो. तितक्यातच तिथे आता अस्मिता, अश्विन आणि चैतन्य आलेले असतात. त्या तिघांनाही arjunला बघून खूप मोठा धक्का बसतो. अस्मिता म्हणत असते की ए, मला कोणीतरी चिमटा काढा ना, मी स्वप्न तर नाही बघत आहे ना. तर अश्विन आता अस्मिताला चिमटा काढतो. अश्विन म्हणतो की आपण स्वप्न नाही बघत आहोत, दादा खरोखर पूजा करतोय. चैतन्य म्हणत असतो की बरं झालं मी इथे राहायला आलो, नाहीतर इतकं ऐतिहासिक दृश्य मला बघायलाच मिळालं नसतं. कल्पना म्हणत असते की आम्ही सुद्धा हे दृश्य पहिल्यांदाच बघतोय आणि मला खूप आनंद झालाय. arjun पूजा करत असतो. घरातले सगळेजणही हात जोडून arjunकडे एकटक पाहू लागतात. arjunची पूजा होते. arjun आता सगळ्यांना तिथे बघतो. arjun त्यांना सगळ्यांना म्हणत असतो की हे काय, सूर्य डोक्यावर आला तरी तुम्ही सगळे झोपले आहात, असं उशिरापर्यंत झोपायचं नसतं, तब्येतीसाठी हे चांगलं नसतं. तर अस्मिता म्हणत असते की arjun, आम्हाला असं वाटतंय तुझीच तब्येत बिघडली. अश्विन जरा arjunला चेक कर बरं, त्याला ताप वगैरे तर नाही आलाय ना. arjun म्हणतो की अजिबात नाही, उलट लवकर उठून अंघोळ करून मला एकदम फ्रेश फील होतंय. पण आश्चर्याने arjunला म्हणत असते की अरे arjun, नक्की झालंय तरी काय? तेव्हा sayali म्हणते की किती छान आहे ना आई, सकाळच्या प्रहरी लवकर उठून देवपूजा केल्यावरती किती घरातलं वातावरणही प्रसन्न होतं ना, आणि घरातल्या सगळ्यांचं शरीर आणि मन एकदम निरोगी राहतं. कल्पना म्हणत असते की sayali, तू अगदी खरं म्हणतेस. माझं जेव्हा नवीन लग्न करून मी या घरात आले ना, तेव्हा मला पण लवकर उठायची सवयच नव्हती. ती सवय मला प्रतिमाने लावली आणि ती पण असंच म्हणायची, लवकर उठून जर देवपूजा केली ना तर देवाची कृपा आपल्या सगळ्यांवर राहते. प्रतिमा सुद्धा सगळ्यांना लवकर पहाटे उठवायची आणि आंघोळ करायला लावायची आणि आरतीसाठी उभं करायची आणि तिच्या धाकाने सगळे करायचे सुद्धा. तेव्हा अश्विन म्हणतो की तसंच sayali वहिनीच्या धाकाने आपण सगळे करणार आहोत आणि सगळेजण आता हसू लागतात. तर arjun म्हणतो की हे काय? arjun म्हणतो की सकाळी लवकर उठलो मी, देवपूजा केली मी, तुम्हाला सगळ्यांना इथं बोलवलं मी आणि या सगळ्याचं श्रेय माझ्या बायकोला जात आहे. तर इकडे रविराज, नागराज, सुमन नाश्ता करण्यासाठी बसलेले असतात. तर सुमन रविराजला म्हणत असते की भाऊजी, प्रियाने रात्रीपासून काहीच खाल्लं नाही हो, तिला मी नाश्त्यासाठी बोलावून आणू का?
आणि मग सुमन आता प्रियाला बोलवण्यासाठी तिच्या रूममध्ये जाते, तर प्रियाही तिच्या रूममध्ये नसतेच. तर आता घाईघाईनेच सुमन खाली येते आणि सुमन आता लगेच रविराजला सांगत असते की नाही भाऊजी, प्रिया तिच्या रूममध्येच नाहीये. तर नागराज मनामध्ये विचार करत असतो की चला, पक्याला दिलेलं काम त्याने एकदम फत्ते केलंय. रविराजलाही आता टेन्शन झालेलं असतं आणि रविराज आता तन्वीला कॉल करत असतो. तर इकडे arjun हा सगळ्यांच्या आधी येऊन डायनिंग टेबलवरती नाश्त्यासाठी बसलेला असतो आणि एकदम छान प्रकारे त्याचा त्याचा नाश्ता तो वाढून घेतो आणि नाश्त्यासाठी एकदम वेळेत बसलेला असतो. हे बघून sayali ला खूप छान वाटत असतं. तर आता घरातले सगळेजण तिथे आलेले असतात. तर अस्मिता म्हणते की अरे हा इथे पण आपल्या आधी आलाय. अश्विन म्हणतो की नक्कीच मला आता दादाचं ना बॉडी चेकअप करूनच घ्यावं लागणार आहे. arjun त्यांना शिकवत असतो की नाही, त्याची काहीच गरज नाहीये. खरं तर सकाळी लवकर उठून नाश्ता केला ना तर दिवस असा चांगला जातो आणि ते तब्येतीसाठी चांगलं असतं. चैतन्य म्हणतो की काय चाललंय arjun, अरे सकाळी लवकर उठून पूजा काय करतोय, आता नाश्त्यासोबत फिलॉसॉफी काय देतोय. सगळेजण हसत असतात. कल्पना म्हणते की हे सगळं ना sayali मुळे होतंय. तितक्यातच arjun ला ऑफिसमधून कॉल आलेला असतो आणि arjun त्या कॉलवरती बोलत असतो. तर आता नाश्ता करता करता arjun फोनवर बोलत असतो, त्यामुळे sayali arjun कडे थोडी रागाने बघते. तर arjun ला आता लगेच समजलेलं असतं. arjun लगेच तो फोन ठेवतो आणि सगळ्यांना बोलत असतो की नाही, अजिबात नाश्ता करताना फोनवरती बोलायचं नसतं, फक्त नाश्त्याच्या वेळेस कॉन्सन्ट्रेट हे नाश्त्यावरच असायला पाहिजे. चैतन्य त्याला म्हणत असतो की अरे arjun, आपल्या महत्त्वाच्या क्लायंटचे कॉल येतील, तू फोन का बंद केला? arjun म्हणतो की नाही, ते आपण आपल्या ऑफिसच्या टायमिंगलाच बघायचं, दहा नंतर. तर इकडे नागराज लगेचच पक्याला शाबासकी देण्यासाठी कॉल करतो. तर आता नागराजला समजलेलं असतं की पक्या तर आधीच रूममधून पळून गेला होता, प्रियाला तर त्यांनी काही केलंच नाहीये. हे ऐकल्यावरती नागराजला खूप मोठा धक्का बसतो की आता ही प्रिया गेली तरी कुठे. तर आता arjun चा वेळेत नाश्ता झालेला असतो आणि arjun आता पाणी घेण्याच्या निमित्ताने sayali कडे किचनमध्ये जातो. तर अस्मिता इकडे म्हणते की हा वेडा आहे का जरा, इथे पाणी असताना किचनमध्ये का गेला? तर चैतन्य म्हणतो की अगं इथे sayali वहिनी नाही आहे ना. आणि आता सगळेजण हसू लागतात. तर इकडे arjun हा sayali कडे पाणी घेण्यासाठी आलेला असतो. sayali लगेच arjun ला पाणी देते आणि arjun आता लाजत लाजतच sayali ला विचारतो, गुड बॉय सारखं वागायला जमतंय ना? तर sayali पण खूप आनंदी असते आणि ती म्हणते की अगदीच जमतंय, तुम्ही अशीच स्वतःची काळजी घेतली ना तर किती छान. आणि मी आता आईंना सांगणार आहे की तुमच्या खिशाला त्रिकोणी रुमाल आणि तुमचा छान भांग पाडून द्यायला, अगदी गुड बॉय सारखं. arjun हसतो आणि म्हणत असतो की अहो तुम्ही माझ्याकडे जेव्हा रागाने बघता ना असे डोळे वटारून, तेव्हा खरंच मला खूप भीती वाटते. आता तुम्ही तसं बघणार तर नाही ना माझ्याकडे?
तर sayali म्हणते की नाही आणि arjun आता thank you म्हणत तिथून निघत असतो. तर arjun निघता निघता पुन्हा एकदा देवाकडे बघतो आणि मनामध्ये विचार करत असतो की मी आज कधी नव्हत ते देवपूजा केली आणि मला माहीत होतं की मी देवाची पूजा केल्यावरती मिसेस sayali ना खूप आवडेल आणि मी हे फक्त मिसेस sayali ंसाठीच केलं. आणि आता चैतन्याला लवकर ये असं सांगत arjun आता तिथून निघून गेलेला असतो. तर कल्पना आता हळूच sayali कडे येते आणि sayali ला म्हणत असते की sayali, sayali अगं तू एका दिवसात काय अशी जादूची कांडी फिरवली की arjun इतका छान वागायला लागलाय. तर sayali म्हणत असते की काही नाही वा आई, मी त्या कॉफीवरतून त्यांना चिडले ना म्हणून हा बदल आहे, परंतु हा बदल काही जास्त दिवस टिकणार नाही, लईत लईत ते तीन दिवस. कल्पना खूप हसत असते आणि म्हणत असते की खरंच मला खूप छान वाटतंय आणि माझ्यापेक्षाही तू खूप जास्त arjunला ओळखायला लागली आहेस. असं म्हटल्यावरती sayali खूप लाजत असते आणि sayali ला फार आनंद झालेला असतो की arjun तिच्या मनाप्रमाणे वागत असतो. तर इकडे रविराज आणि नागराज दोघांनी मिळून प्रियाला शोधलेलं असतं, परंतु प्रिया ही कुठेच भेटलेली नसते. तर इकडे महिपत आणि साक्षी बसलेले असतात. महिपत एकदम शांतपणे बसलेला असतो. तर साक्षी त्याला म्हणत असते की अण्णा, अहो इतके शांत कसे काय बसू शकता तुम्ही, ती प्रिया आपल्या डोळी जड झाली आहे, तो पक्या पण तिला संपवू नाही शकला, आता आपण काय करणार आहोत. आणि तितक्यातच साक्षीच्या फोनवरती प्रियाचा मेसेज आलेला असतो. प्रियाने व्हिडिओ सेंड केलेली असते आणि आता ती व्हिडिओ ही प्रियाचीच असून प्रियाने आता त्यामध्ये असं बोललेलं असतं की नागराज, महिपत आणि साक्षी या तिघांपासून माझ्या जीवाला धोका आहे, कारण मी वात्सल्य आश्रम केसची एकमेव I witness आहे. त्या व्हिडिओमध्ये प्रियाने जे काही बोललेलं असतं त्यामुळे आता साक्षी, महिपत आणि नागराजला चांगलाच घाम फुटलेला असतो, फार टेन्शन आलेलं असतं. तर इकडे रात्रीच्या वेळेस आता arjun हा रूममध्ये आलेला असतो. sayali अजून रूममध्ये आलेली नसते आणि sayali ला येण्याच्या अगोदरच arjun आता छान प्रकारे झोपायची तयारी करतो. उषा या दोघांच्या मध्येही ठेवतो. छान त्याने झोपायची तयारी केलेली असते आणि तितक्यातच आता sayali तिथे येते. आता arjun हा sayali ला विचारत असतो की मिसेस sayali थांबा, आणि आज मी किती गुड बॉय सारखं वागलो ना याबद्दल तुम्ही मला मार्क्स द्या. sayali आता हातात पेन घेते आणि म्हणत असते की ह्या गुड बॉयने काय काय कामं केले आहे ते तर मला बघू द्यात. आणि मित्रांनो, आजचा भाग हा इथेच संपतो. पुढील भागामध्ये आपण बघणार आहोत रविराजने arjunला कॉल केलेला असतो आणि आता सुभेदारांच्या घरी सगळ्यांना समजलेलं असतं की प्रिया म्हणजेच तन्वी ही कुठेही भेटत नाहीये. आणि तितक्यातच arjunला आता प्रियाचा मेसेज आलेला असतो आणि प्रियाचा व्हिडिओही आलेला असतो. arjun लगेच सगळ्यांसोबत तो व्हिडिओ काय आहे तो बघतो आणि तो प्रियाचा व्हिडिओ बघून सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो. तर मित्रांनो, आता जो व्हिडिओ तिने साक्षीला नागराजला सेंड केलेला असतो तोच व्हिडिओ प्रियाने अर्जुनला पाठवलं असेल का? हे बघणं खरंच फार रंजक ठरणार आहे आणि हे आपल्याला उद्याच्याच भागात कळेल. तर मित्रांनो, असेच मालिकेंचे डेली अपडेट्स बघण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.